ऐका ऐका हो ऐका, ताईंनो ऐका, दादांनो ऐका, ताईंनो ऐका, दादांनो ऐका.
अरे दादा, पण काय ऐका?
अरे हा ना, ते सांगायचंच आहे. अहो, केंद्र शासनाने आपल्या सर्व समाजासाठी नवभारत Saksharta Abhiyan हे मोठं अभियान सुरू केलेलं आहे.
अरे दादा, सांगतोस तरी काय?
हो, आणि त्याचा लाभ हा आपल्या तळागाळातील सर्व नागरिकांना झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आजचा ही प्रचार प्रसाराची मोहीम आहे.
नक्की नक्की, सगळ्यांना फायदा झाला पाहिजे.
हा, आता हे अभियान काय आहे हे तुम्हाला ऐकायचंय का?
हो, अरे दादा, काय आहे हे नवभारत Saksharta Abhiyan?
हा, ऐका तर हे आमच्या गाण्यातून. नवभारत Saksharta Abhiyan, नवभारत Saksharta Abhiyan,
नवभारत Saksharta Abhiyan,
नवभारत
Saksharta Abhiyan,
नवभारत Saksharta Abhiyan, नवभारत Saksharta Abhiyan,
नवभारत Saksharta Abhiyan, नवभारत Saksharta Abhiyan.
ताई दादा या हो या, साक्षरता वर्गात शिकूया.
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 शिकूनी संसार करूया आपला छान.
शिकूनी संसार करू आपला छान.
भारत Saksharta Abhiyan,
नवभारत Saksharta Abhiyan,
नवभारत Saksharta Abhiyan, साक्षर होऊन देशाची उंच उमान.
नवभारत Saksharta Abhiyan,
साक्षर होऊन देशाची
उंच उमान.
ताई दादा या हो या, कौशल्य विकास करूया.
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 शिकूनी करू संसार आपला छान.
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 भारत Saksharta Abhiyan,
नवभारत Saksharta Abhiyan.
असाक्षरांनो या हो या,
असाक्षरांनो या होया,
कौशल्य विकास करूया.
कौशल्य विकास करूया.
असाक्षरांनो या हो या, कौशल्य विकास करूया.
असाक्षरांनो या होया, कौशल्य विकास करूया.
डिजिटल व्यवहार करूया छान.
डिजिटल व्यवहार करूया छान.
डिजिटल व्यवहार करूया छान.
डिजिटल व्यवहार करूया छान.
नव भारत साक्षरता अभियान.
नव भारत साक्षरता अभियान.
नव भारत साक्षरता अभियान.
नव भारत साक्षरता अभियान.
साक्षर होऊन देशाची उंच उमान.
साक्षर होऊन देशाची उंच उमान.
गावकरी मंडळी या हो या,
गावकरी मंडळी या होया,
साक्षरता वर्गात शिकूया.
साक्षरता वर्गात शिकूया.
गावकरी मंडळी या हो या, साक्षरता वर्गात शिकूया.
गावकरी मंडळी या होया, साक्षरता वर्गात शिकूया.
वाढवू देशात आपली शान.
वाढवू देशात आपली शान.
नव भारत साक्षरता अभियान.
नव भारत साक्षरता अभियान.
नव भारत साक्षरता अभियान.
नव भारत साक्षरता अभियान.
साक्षर होऊन देशाची उंच उमान.
साक्षर होऊन देशाची उंच उमान.
आता तुम्हाला मंडळी समजलं का
होय होय,
हो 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 हो
नवभारत
समजला.
हो.
साक्षरता काय आहे ते?
हो हो, समजला समजला.
त्याच्यात तुम्हाला एक प्रश्न पडला का?
हा.
त्याच्यामधला असाक्षरता शब्द तुमच्या कानावर आला का?
हो, आला आला.
हो हो हो, आला आला.
हे काय आहे दादा असाक्षर?
हा, बरोबर. असाक्षर म्हणजे काय की 15 ते 35 वयोगटापासून अगोदरचा सुरुवातीचा टप्पा होता, परंतु आता 15 ते लिमिट दिलेला नाही, जीवनाच्या अंतापर्यंत, म्हणजे कितीही वृद्ध महिला असेल पुरुष असेल त्याला शासनाने शिकण्याचा अधिकार दिलेला आहे.
आहे.
म्हातारे असलो तरी पण शिकायचं.
डवरबा असो नाही तर डवरी नसो, तिला शिकायचं असेल तर तिच्यासाठी शिक्षणाची दारं उघडी आहेत. म्हणजे आजीला पण शिकता येईल, आजोबाला पण शिकता येईल, आणि ज्यांनी शाळेत आजपर्यंत कधी गेलेले नाही त्या सर्वांना 15च्या पुढच्या सर्वांना शिकण्याची शासनाने सोय केलेली आहे.
म्हाताऱ्याने शिकण्याची गरज काय आहे?
आता मला सांगा दादा, या मावशी समजा शेतामध्ये छान पैकी काय काय भाजीपाला लावलाय, ते ताईला जर ते भाजीपाला असेल तो जर बाजारात नेऊन विकायचा असेल, बाजारात तिने तिचा ठेला मांडलेला आहे, दुकान मांडलेलं आहे.
हम्म.
आता यो दादा तिथे गेला आणि त्यांनी 10 रुपयाची जुडी काय असेल ती घेतली, त्याचे का पैसे सुट नसतील तर ती बाई काय सांगेल, अरे दादा माझे पैसे सुट नाही, तिचा धंदा होईल का?
हम्म. बरोबर. नाही होणार.
होणार नाही.
नाही होणार. याच्यामध्ये नवभारत साक्षरतेमध्ये काय सांगितलेलं आहे, डिजिटल व्यवहार कसा करायचा हे पण तुम्हाला तिथे शिकवलं जाणार
हम्म.
असं आहे का?
आहे.
आहे. भारी आहे.
हा, असं आहे का?
असं आहे ते.
हा,
मोबाईल सगळ्यांक आहेत, मोबाईलवरचा जो आता बघा फोन पे असेल, भीम ॲप असेल, वेगवेगळे पैसे ऑनलाईन करण्याचे ॲप आहेत, त्याचा QR code जो आहे तो जर त्यांनी बरोबर जर फोटो काढून तो जर समोर ठेवला, दादा का पैसे सुट नाही, दादानी पटकन त्याच्यावर स्कॅन केला, पैसे त्याच्या खात्यावर डायरेक्ट आजीच्या अकाउंटला पैसे आले.
आहे. हो. भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
असं पण होतं, म्हणजे खिशात पैसे ठेवायची गरज हा.
नाही. भारी आहे.
आता पुढचे जे व्यवहार होणार आहेत, शासनाचे पुढची जी उपाययोजना आहे ती तसेच व्यवहार सगळे ऑनलाईन होणार आहेत. त्याला आपण याच्यामध्ये मगाशी गाण्यामध्ये सांगितले बघा, डिजिटल व्यवहार करूया छान, हे असे डिजिटल व्यवहार आहेत, हे व्यवहार आपल्याला करता आले पाहिजेत.
छान. अगं हे आपल्याला लिहिता वाचता येत नाही ना. हा, या लाडक्या बहिणीचे पैसे ते काढायचं असेल ना तर फॉर्म भरायला लागतो का नाही?
हा, बरोबर.
त्या फॉर्म भरायला पण बाबा माझ्याकडनं तर 50 रुपये घेतले ना काय.
हो, पैसे घेतात.
असं आहे का?
हा मग 50 रुपये.
50 रुपये? हा, मग तुम्ही शिकल्या नाही ना म्हणून तुम्हाला पैसे द्यायला लागले.
हा, ते बोलतात तुम्हाला बहिणीचे पैसे मिळतात ना, मुख्यमंत्र्याच्या बहिणीना तुम्ही.
बघा ताई, तुम्हाला बँकेतला तो आलेला अनुभव.
मग हो.
आता मला सांगा, तुमच्या शाळेतले गुरुजी असतात, गुरुजीने पोराचा कागद दिला काय, तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर काय बघाल त्याच्यात,
हम्म.
कायच समज नाही त्यात.
नाही ना समजत, काहीच नाही समजत.
नाही का?
नाही ना.
मग त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यातलं काय आहे हे थोडंसं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. म्हणजे जीवन थोडक्यात काय, जीवन जगण्याचं कौशल्य.
हो ग. अगं ताई तुला सांगते, कालच पोरांनी ना कागद आणला होता एक, तर त्याच्यात काय लिहिला होता काय समजलंच नाही.
हा, तर मग
तर आपल्याला गुरुजीकडे चाल लागल का काय आहे काय त्याच्यामध्ये, काय समजलंच नाही.
आपल्याला कुठं वाचायचं आणि वयाचं आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे
आपण ना
हा
आता तुम्हाला समजलं का,
गुरुजीकडे जाऊ.
हो
शिक्षणाचं महत्व समजलंय?
समजलंय समजलंय.
हो, समजलं समजलं.
मग तुम्ही आता हे नक्की Navbharat Saksharta Abhiyan नक्की करायचं काय, प्रश्न आला असेल का नाही?
हो, आला ना.
हो आला ना. काय करायचं, शिकायचं कुठे, कुठं किती वाजता जायचं,
मग आता काय करायचं?
बरोबर,
बरेच प्रश्न बाबा, बरेच प्रश्न पडलेत.
कोण शिकवील आम्हाला? हो ना.
बरोबर ना?
बरोबर.
तुम्हाला शिकायचं आहे,
हो शिकायचंय.
हो, शिकायचंय आम्हाला.
मग अशा शासनाच्या ज्या ज्या ठिकाणी शाळा आहेत, पाड्यावर आहेत, खेड्यावर आहेत, आपल्या कवठेपाड्यात पण आहे की, हा, त्या ठिकाणी जायचं, ज्यांना शिकायचं आहे गुरुजींकडे जायचं, नाव नोंदणी करायची, त्या ठिकाणी स्वयंसेवक गुरुजी नेमून देतील.
हो का? हम्म.
अरे पण दादा, यांचा संसार आहे, सुना आहेत, शेतीवाडी आहे, हे सगळं काम टाकून ते कशा काय वर्गाला येतील?
आम्हाला कामावर पण जायला लागतंय ना.
हा,
हा, मग त्याच्यासाठी मी काय सांगतो का, तुम्ही या तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे म्हणजे काय, गुरुजी. तुम्हाला काय करायचंय?
आता गुरुजींना भेटायला जायला लागल.
गुरुजीलाच भेटायला जायला लागलं.
हा, तुमच्या शाळेतले जे गुरुजी आहेत त्यांच्याकडे तुम्ही जायचं.
हा,
तिथे गेल्यानंतर गुरुजी तुम्हाला मार्गदर्शन करतील.
हम्म, बर.
आणि तुम्ही आता मोठे आहेत, तुम्हाला का पोरांच्यात बसवणार आहेत?
हम्म,
ते बघा बारीक बारीक पोरं
तेच आम्हाला तर लाज वाटेल ना
मला तर लाज वाटेल
आहेत.
आता गं बरोबर पोरांमध्ये बसून
बाबा.
हा, बरोबर ना?
चालले.
मग पुढं काय करायचं, गुरुजी एकदम बरोबर मार्गदर्शन करतील. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन या, नंतर बघू तर खरं काय करायचं ते.
बघू मग कवठे पाड्यातल्या गुरुजींकडे जाऊ आपले.
चौकीपर्यंत जाऊ आपण ना.
हा,
तर तुम्ही गुरुजींकडे जाऊन या, नंतर मग बघूया आपण काय करायचं ते.
चालेल चालेल.
चल चल पटपट चल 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 चल. इकडून जाऊ ना असे. अगं इकडून आहे रस्ता, विसरली का काय ग बाई तू?
हा, चल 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 चल. आली का शाळा अजून?
आली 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 आली. ही काय समोर? अरे ते बघ गुरुजी. राम राम गुरुजी, राम राम.
याय, नमस्ते नमस्ते.
गुरुजी भेटले आपल्याला, गुरुजी भेटलं.
काही लोकांना आज कसा काय दौरा तुमचा इकडे शाळेकडे वळाला?
आम्हाला असं समजलं की नवभारत साक्षरतेकडे वर्ग सुरू आहेत, आम्हाला शिकायचं आहे.
हो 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 हो
आणि गुरुजी, तुम्ही जो कागद पाठवला होता ना, त्यात काय लिहिलाय काय बी समजलं नाही.
हो.
हो,
हा, मग ते समजून देण्यासाठी तुम्ही इथे आलात, बरं झालं. हा बघा, आपल्या केंद्र सरकारने एक नव भारत उल्हास कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि तो कोणासाठी?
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 हा तोच. हा, पहिले लोक काय व्हायचे, लिहिता वाचता येत नव्हतं, त्यांना निरक्षर समजायचे.
हा,
पण निरक्षर नाही, आता तुम्हाला बँकेत गेल्यावर स्लिप भरता आली पाहिजे, पोस्टात गेल्यावर व्यवहार करता आला पाहिजे, मोबाईलवरचा तो जो काय आहे चॅनल, QR code तो समजला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
हे ज्ञान मिळवलं त्याला सांगता, हे जर ज्ञान मिळालं नाही ना तर तुम्ही अज्ञानीच आहात.
बरोबर बरोबर. अरे देवा देवा.
हा, त्याला सांगतात असाक्षर.
करायला पण 10 रुपये घेतात.
हो का?
अगं तुझ्याकडून 10 रुपये, माझ्याकडून 20 रुपये घेतले.
हा का? हा,
पण माझ्याकडून 50 रुपये घेतलं.
बर बर,
बाई बाई बाई, काय ही फसवणूक आहे.
जाऊ दे जाऊ दे. पैसे तुमचे वाचवायचे असतील तर ह्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत की नाही?
हो,
हा, मग त्यासाठी बघा, आपल्या गावातील असे जे कोण आहेत 15 ते 30 आणखी वरच्या वयोगटातील जरी असले तरी शासनाला तुमच्या
हो का?
वेळेनुसार शिकता येईल. मग तुम्ही शिकायला तयार आहात का?
हो हो हो, पण
हा, त्यासाठी
दादा, आम्हाला शुक्रवारी सुट्टी असते.
आम्हाला शुक्रवार सुट्टी.
शुक्रवारी.
कंपनीला
हा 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 बरं बरं. मग शुक्रवारी आपण हा जो वर्ग आहे, म्हणजे साक्षरता कार्यक्रमाचा जो का हे आहे वर्ग, त्यासाठी आपल्या गावातलं एक, आपल्या कवठेपाड्यातलाच एक स्वयंसेवक आहे, त्याची आपण नेमणूक केलेली आहे. तुम्ही जसं दुपारी आलात किंवा 12 नंतर आलात तरी पण आपण हा एक तास कार्यक्रम किंवा साक्षरतेचा कार्यक्रम इथे राबवू आणि तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तिथे तो दादा तुम्हाला किंवा मी पण तुम्हाला सांगेल.
आम्हाला पण का हो गुरुजी, आता वर्गात बसला म्हणजे आमची परीक्षा पण होईल का?
हा बोला बोला. हा, परीक्षा तर होणारच आणि परीक्षा झाल्यानंतर हा नक्कीच, तेवढं त्याच्यासाठी तर शासनाने हे प्रयत्न केलेले आहेत.
आम्हाला लिहिता येईल?
नाहीतर एवढ्या वयामध्ये तुम्हाला शिकण्याची काय गरज होती? मग शासन तुमची परीक्षा घेणार, प्रमाणपत्र देणार आणि मग त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच होणार.
मग त्याला पैसे पण द्यावे लागतील?
पैसे नाही, पैसे नाही.
पैसे नाही ना?
हा सगळा जो कार्यक्रम आहे हा निशुल्क आहे. शासनाने मोफत सगळ्यांसाठी शिक्षणाची दारं उघडी केलेली आहेत.
मोफत दिलं.
माझा पोरगा शिकलेला आहे, मग त्याला स्वयंसेवक केला तर त्याला पगार मिळेल ना गुरुजी?
नाही नाही नाही, हे जसं कसं आपल्याच लोकांना, आपल्या लोकांना साक्षर करायचं आहे, मग ही सेवा म्हणून आपल्याला हे करायचं आहे काम.
नाही असं आहे.
हा, तर उद्यापासून तुम्ही बरोबर वेळेवर या आणि आपण ह्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
बरं बरं,
आम्ही उद्यापासून नक्की येऊ.
कारण उद्या शुक्रवार आहे, लगेच सुरुवात करू आपले.
या या. हा, हो हो, तुमच्या आजूबाजूला कोण असतील ना असे की ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, त्यांना पण तुमच्या बरोबर घेऊन या.
हा
हा, या या या, बरं झालं तुम्ही आले.
मंडळी, या महिला भगिनींनी विचार केला आणि त्यांनी साक्षरता वर्गामध्ये आपलं नाव दाखल करण्याचा त्यांनी निश्चित केलंय. मग याच्यामध्ये स्वयंसेवक म्हणून कोणाला नेमता येईल? आपल्या गावातील, आपल्या पाड्यातील जे कोणी 10वी झालेले आहेत, 12वी झालेले आहेत किंवा BA झालेले असतील किंवा उच्च शिक्षित असतील आणि त्याला स्वतःहून वाटत असेल की मी माझ्या पाड्यातील लोकांना शिकवलं पाहिजे, मी माझ्या गावातील महिलांना शिकवलं पाहिजे, त्यांनी पुढे यायचं आहे आणि स्वयंसेवक म्हणून आपलं नाव गुरुजींकडे द्यायचं आहे. आपल्या वेळेनुसार, लोकांच्या वेळेनुसार, महिला भगिनींच्या वेळेनुसार त्यांना आपण मोफत त्या ठिकाणी शिकवायचं आहे. आणि पण त्याची नोंदणी ही उल्हास ॲपवर केली जाईल. त्याच्यामध्ये उल्हास ॲप लिहिलंय बघा, उल्हास ॲपवर केली जाईल आणि त्यांची परीक्षा होऊन त्यांना सर्टिफिकेट सुद्धा शासनामार्फत दिले जाणार आहेत. त्यामुळं तुमची जी काही कामं जर अडली असतील तर ती कामं पूर्ण होतील. म्हणजे आजपर्यंत ज्यांनी कधीही शाळेत गेला नाही अशांना सुद्धा सर्टिफिकेट प्राप्त होऊ शकतं आणि आपली अडचण दूर होऊ शकते.
का हो? पण हा जो प्रमाणपत्र आहे त्याचा उपयोग लायसन काढायला पण होईल का हो?
होऊ शकतो.
त्यांनी त्या माणसाने जर व्यवस्थितपणे जर त्याचं हे दिलं तर परीक्षा सर्टिफिकेट पास जर झाला तर त्याला सर्टिफिकेट मिळणार आणि त्याच्या लाईफमध्ये त्याला उपयोग होणार. म्हणजेच काय, त्याचं जीवन
म्हणजे ह्या ताई कंपनीत आहेत, शिकल्या तर प्रमाणपत्र दिलं तर त्याचं प्रमोशन पण होईल ना?
हो होऊ शकतं, कारण शासनाने तसे निर्देश दिलेले आहेत.
मग शिकायच लागेल.
शिकायला.
मलाच लागेल. हो.
हा, आणि कौशल्य विकास याच्या अंतर्गत आपल्या पंचायत समिती आणि इतर सर्व डिपार्टमेंटमध्ये 5-5 महिने 6-6 महिन्यांसाठी भरती सुद्धा आता होत आहे.
अरे वा.
मग अशा ठिकाणी जर तुम्हाला लिहिता वाचता जर व्यवस्थित येत असेल तर त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. मग आहे की नाही ना भारत साक्षरता कार्यक्रम छान
छान छान.
छान छान छान, छानच आहे हो.
आहे ना? हा, म्हणजे आता आपण बदलण्याची गरज आहे. हम बदलेंगे ते युग बदलेगा.
हा.
म्हणजेच काय, आता आपण स्वतःला बदललं पाहिजे. म्हणूनच मी म्हणतो, आम्ही बदललो तुम्ही बदला ना हो, आम्ही बदललो
आम्ही बदललो तुम्ही बदला ना हो.
आम्ही बदललो तुम्ही बदला ना, विकास होईल भारी. दादा सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी.
दादा सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी.
अंधश्रद्धा नको आता,
अंधश्रद्धा नको आता,
विज्ञानाची कासोधरा.
विज्ञानाची कासोधरा.
जग चालय बघ चंद्रावरी, दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी.
सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी.
सायबर क्राईम वाढले तर आता,
सायबर क्राईम वाढले आता,
स्क्रीन शेअर करू नका ATM चा,
शेअर करू नका ATM.
फसवणूक होईल पावलावरी. दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी.
सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी.
बुवाबाजी ढोंगे सारे,
बुवाबाजी ढोंगे सारे,
अंधश्रद्धा निर्मूलने दाखवून दिले.
अंधश्रद्धा निर्मूलने दाखवून दिले.
करतो क्षणोक्षणी. दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी.
दादा सांगून ऐक ना आता तरी, ताई सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, ताई सांगून ऐक ना आता तरी.
आम्ही बदललो.
आम्ही बदललो.
आम्ही बदललो, तुम्ही बदला ना, विकास होईल भारी. दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, दादा सांगून ऐकना आता तरी, ताई सांगून ऐकना आता तरी.
दादा सांगून ऐक ना आता तरी, ताई सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, ताई सांगून ऐक ना आता तरी.
धन्यवाद.
धन्यवाद.